जाफराबाद तहसील यांनी शासनाच्या भूसंपादित जमिनीची परस्पर विक्री केल्याचा आरोप, कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस, सखोल चौकशी करून संबंधित तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याची जिल्हाधिकारी यांच्याकडे वकील शिष्टमंडळाची मागणी. दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तक्रारदार प्रशांत अमरचंद ओस्तवाल, राहणार टिळकनगर, सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस मधील भूसंपादित झालेली महाराष्ट्र शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद व इतर यांनी परस्पर इथं संबंध व्यक्तीच्या नावे करून त्याच क्षेत्राची तक्रारदार यांच्या जमिनीच्या चतुसीमा दाखवून बेकायदेशीररित्या उघडकीस शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी त्यांनी संगनमताने शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदेशीर अतिक्रमण करण्याच्या इरादाने आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केलाय, अशी माहिती तक्रारदार यांचे वकील Manpreet Granthi, advocate Chhatrapati Sambhajinagar high court, advocate Amol Salunkhe, Sandeep Lokhande, Jafrabad न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना इथं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेत सविस्तर माहिती दिली आहे. या सर्व प्रकरणांमध्ये जाफराबादच्या तहसीलदार तसेच तलाठी टेंभुर्णी व मंडळ अधिकारी टेंभुर्णी यांनी व जाफराबादचे तहसील कार्यालयाचे अव्वल कारकून यांनी संगनमत करून शासनाची जमीन फेर क्रमांक आठ हजार एकशे चौऱ्याण्णव मंजूर केलाय. या संदर्भात तक्रारदार यांनी वेळोवेळी जालना जिल्हाधिकारी व संबंधित तहसीलदार यांना हा फेर रद्द करण्याची विनंती केली, मात्र यामध्ये कुठलाही ठोस भूमिका प्रशासनाकडून अद्याप घेतल्या गेल्या नाहीत. त्यामुळे प्रशासनाचे अधिकारी जर शासनाची भूसंपादित झालेली जमीन विकत असेल तर मग कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि विशेष करून या प्रकरणात खुद्द महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी स्वतः निर्देश दिलेले आहेत की संबंधित तहसीलदार व यामध्ये जे पण काही दोषी असतील त्यांच्यावर तत्काळ कारवाई करून अहवाल सादर करावा, मात्र अद्यापपर्यंत कुठलाही अहवाल सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे जालना जिल्हाधिकारी यांना तक्रारदारांमार्फत वरील वकिलांच्या शिष्टमंडळानं इशारा दिलाय की येत्या दोन दिवसात तत्काळ संबंधित तहसीलदार व इतर दोषींवर कारवाई करून हा फेर रद्द करावा, नसता उच्च न्यायालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल केली जाईल, असा इशारा याप्रसंगी देण्यात आलाय.
एक मिनिट, हां, रोल दादा, रोल.
थांबा थांबा थांबा. मी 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 विचार. सर, काय प्रकार आहे? जाफराबादला काय घडलेलं आहे?
सदरील प्रकार हा जिल्हा जालना येथील जाफराबाद तालुक्यात मौजे टेंभुर्णी येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस बाबत आहे. सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे, त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेर सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबाऱ्या सदरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून तीयस्थ व्यक्तींच्या नावाने करण्यात आलेले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेलं आहे.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट अमोल साळू, संभाजीनगर, जालना.
तर आता ही एक महिना होऊन गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही को- कोणी काही केराची टोपली दाखवलेली दिसते, कोणी अजून काही कारवाई केली नाही. जर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही झाली. मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता, तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते, तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला? तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात, या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल, तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल, या तालुक्याची मालकीण मी आहे, मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन, अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरूरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून दिलं.
आता पुढचं पाऊल काय असणार आपलं?
पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली, वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं, त्यानंतर सारिका भगत मॅडम तहसीलदार, त्यास धनेश तलाठी आणि मंडळ अधिकारी तसेच अव्वल कारकून खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला याविषयी दाद मागू.
काय नाव आपलं?
या प्रकरणात जनहित असं धोक्यात येऊ शकतं की या हा जो जमीन खरेदी करणारा आहे हा अत्यंत बलदंडाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि तो आहे जो आहे तर तो हा रस्ता देखील खोदकाम करून खोदून लोकांच्या प्रवासाला अडथळा निर्माण करू शकतो. त्यामुळे प्रशासनानं गांभीर्याने या बाबीचा विचार करायला हवा, नाहीतर जनहित याचिका देखील यामध्ये दाखल होऊ शकते.
काय नाव आपलं? नाव काय आपलं?
मी ॲडव्होकेट संदीप लोखंडे.
अं, सर, ही जी कारवाई आहे ही कुठपर्यंत आली? ही कारवाई कशी झालेली आहे?
सर, सदरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते, आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यात येईल, पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर. त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो, त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली, काय झालं, पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाहीये, प्रोग्रेस दिसून येत नाही, महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाही.
एक महिनाभर.
तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही, कारण प्रायमाफसी जर मॅटर पाहिलं असतं सर, याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जे आहेत, तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार, धनेश तलाठी, या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे हे असतं न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतो, त्यांचा विश्वास सुद्धा यांनी हे केलेला आहे सर, विश्वासघात केलेला आहे. आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला, कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर, जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले. ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक इसार पावती करण्यात आली. तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता, शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी इसार पावती केली. त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली, स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जे जेवढे की जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत, तलाठी, तहसीलदार यांना सर्वांचे आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर कॉन्स्पिरसी केली. म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली. जसे की
ही जी रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डीड आहे का नोटरीची आहे?
हा रजिस्टर्ड डीड आहे सर. आणि याच्या या रजिस्ट्रीमध्ये मागे ज्यां त्यांनी जे उल्लेख केलेला आहे, जी इसार पावती झालेली पाच लाखाची, की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसार पावती झाली होती, मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे.
मग यात रजिस्ट्रारला सुद्धा पार्टी करावं का?
रजिस्ट्रारना नाही, रजिस्ट्रार पार्टी होणार नाही, कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं आहे. चौकशी होणं त्याचबरोबर गुन्हे दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे. कारण काय आहे सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैसा कोणा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये, आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथी, छत्रपती संभाजीनगर.